अतिशय उत्साहाने दहीहंडीचा कार्यक्रम चाललेला आहे. मी सकाळपासून निघालेलो आहे. मुंबई, ठाणे, भिवंडी करत पुन्हा मुंबईमध्ये आलेलो आहे आणि आपण पाहू शकता काय उत्साह आहे. प्रचंड उत्साहात कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे आणि मला असं वाटतं की हा जो उत्साह आहे, निश्चितपणे दहीहंडी हा एक असा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये आपण मानवी मनोरे रचून या ठिकाणी हंडीतला प्रसाद हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवतो. एकतेने राहिलो तर हंडीचा प्रसाद मिळतो असं आपल्याला प्रभू श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकतेचे मनोरे असेच चालू राहिले पाहिजेत, अशा प्रकारचा संदेश या दहीहंडीच्या निमित्ताने आहे.
सर, स्वदेशी आणि ऑपरेशन सिंदूर देखील पाहायला मिळालं. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही गेलात त्या
मला असं वाटतं की ऑपरेशन सिंदूर हे सर्वदूर यावेळेस दहीहंडीमध्ये पाहायला मिळालं आणि आमच्या गोविंदाने अत्यंत अभिमानाने, देशाभिमानाने ऑपरेशन सिंदूरचे देखावे केलेले आहेत आणि आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशीकडे आता आम्ही निघालेलो आहोत.
लाडक्या बहिणी
तुम्ही विजयाची हंडी फोडलेली आहात. आता महानगरपालिका निवडणूक येत आहे, मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष लागलं, काय असेल ते?
काही काळजी करू नका. पापाची हंडी फोडणार आणि पुण्याच्या हंडीतलं लोणी आणि प्रसाद हा सामान्यांपर्यंत पोहोचवणार.
लाडक्या बहिणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस दहीहंडीमध्ये पाहायला मिळाले.
खूप मोठ्या प्रमाणात आणि विशेषतः मुलींच्या पथकाने 6 थर 7 थरापर्यंत जी मजल मारली, मला असं वाटतं नव महाराष्ट्राच्या या नव कन्या त्यांचं मी अभिनंदन करतो.
त्यांना संधी आहे का?
काळजी करू नका, सगळ्यांना संधी असते. त्यामुळे आमचे जे 232 आमदार आहेत प्रत्येकाला संधी आहे, काळजी करू नका.
हिंदी, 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 हिंदी.